स्वामी समर्थांचे विद्यार्थ्यांविषयीचे विचार. स्वामी समर्थ महाराष्ट्राचे एक प्रसिद्ध संत. त्यांच्या ज्ञान, भक्ती आणि समाजसेवेसाठी ओळखले जातात. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि जीवन मूल्यांबद्दल अनेक महत्त्वपूर्ण विचार व्यक्त केले आहेत. ज्ञानाचे महत्त्व. स्वामी समर्थ यांच्या मते ज्ञान हा सत्य शोधण्याचा आणि आत्मोद्धार करण्याचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. ते म्हणत असत की वाचा, शिका, चर्चा करा. त्यांच्या या विचारातून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्याचे प्रोत्साहन मिळते. शिस्त आणि नियम. स्वामी समर्थ शिस्त आणि नियमांचे महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की शिस्त आणि नियम पाळल्याशिवाय यश प्राप्त होऊ शकत नाही. विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध राहण्याचे आणि नियम पाळण्याचे महत्त्व त्यांनी सांगितले आहे. गुरु शिष्य संबंध. स्वामी समर्थ यांच्या मते गुरु शिष्य संबंध हा ज्ञानार्जनाचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. गुरु हा विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतो आणि त्याला योग्य दिशा दाखवतो. समाजसेवा हटसी केसे डुलू. स्वामी समर्थ समाजसेवेचं महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की शिक्षण घेऊन आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी काम करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांना समाजसेवेत सहभागी होण्याचं प्रोत्साहन देत असत. आत्मविश्वास. स्वामी समर्थ यांच्या मते आत्मविश्वास हा यशस्वी होण्याची चावी आहे. विद्यार्थ्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रेरित करत असत. सकारात्मक विचार. स्वामी समर्थ सकारात्मक विचारांचे महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की सकारात्मक विचारांमुळे आपले जीवन सुखी आणि समृद्ध होते. विद्यार्थ्यांना सकारात्मक विचार करण्याचं प्रोत्साहन देत असत. ध्येय निश्चिती. स्वामी समर्थ यांच्या मते प्रत्येक व्यक्तीने आपले ध्येय निश्चित करावे आणि त्या दिशेने प्रयत्न करावे. विद्यार्थ्यांना आपले ध्येय निश्चित करण्यास आणि त्या दिशेने काम करण्यास प्रेरित करत असत. निष्कर्ष. स्वामी समर्थांचे विचार विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांचे अनुसरण करून विद्यार्थी आपले जीवन यशस्वी करू शकतात. अन्य महत्त्वपूर्ण मुद्दे. कर्तव्य. स्वामी समर्थ कर्तव्याचे महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य पार पाडावे. सहनशीलता. स्वामी समर्थ सहनशीलतेचे महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की विपरीत परिस्थितीतही शांत राहणे आवश्यक आहे. नम्रता. स्वामी समर्थ नम्रतेचे महत्त्व समजत होते. ते म्हणत असत की नम्र व्यक्तीच प्रगती करू शकते. अधिक माहितीसाठी स्वामी समर्थांचे जीवनचरित्र वाचा, त्यांच्या भाषणे ऐका, त्यांच्यावरील पुस्तके वाचा. नोट: ही माहिती सामान्य ज्ञानासाठी आहे. अधिक माहितीसाठी कृपया स्वामी समर्थांच्या ग्रंथांचा अभ्यास करा.